आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल युवा न्यूज अन्यायाला फोडणारी एकमेव आपल्याकडे रात्री नाकाबंदी चालू असताना मुरुड मध्ये एक संशयित वाहन आपलं स्कूटी आढळली होती आ, त्याची ज्यावेळी चेकिंग करण्यात आली तर असा दिसून आला की ते चरस त्यांच्याकडे होता जवळपास सातशे शहात्तर ग्राफचरस मग पुढे याची तपास करण्यात आली त्या तपासची टीम मध्ये एपीआय विजय देशमुख सोबत पी एस आय अविनाश पाटील आणि महत्वाच्या ज्या व्यक्तीने हे थांबवली होती गाडी त्यांचं नाव काय थांबवणारी आहे आम्हाला मेन गाडी ना पोलिस वलार नेंगल पोलिस स्थानक किशोर वाटले आणि सोबतच आमची टीम ने टीमने खूप कौशल्यपणे तपास केली आणि याचा आपल्याला शोध असा लागलेला आहे की एक विशाल जयस्वाल म्हणून व्यक्ती आहे तो नेपाळ वरून हे चरस आणत होता दोन हजार चोवीस पासून त्यांनी हे पुरवण्याची सुरुवात केलेली होती आणि त्याचे इथे नातेवाईक आहे अनुप आणि अनुप जयस्वाल म्हणून ज्यांना पण आपण याच्यात आरोपी केलेल्या आहे त्यांचे माध्यमात हे आ, चरस ची विक्री तो मुरुड काशी या भागात करत कर होते याच्यात महत्वाचं हे आहे की सर्व आरोपींचे नाव आपण सर्वांना नोट मध्ये देण्यात आलेले आहे हे सर्व आरोपी जे पूर्ण हे ड्रग स्मगलिंग चा नेटवर्क होता त्याच्यात वेगवेगळे वे वे रोल प्ले करत कर होते एक याच्यात सप्लायर होता एक ट्रान्सपोर्टेशन चा काम करत कर होते एकाच कम्युनिकेशन च काम होता एक व्यक्ती लॉन्टी ट्रान्झॅक्शन बघत होता आणि शेवटी काय डिस्ट्रीब्युटर्स जे की शेवटचे व्यक्तीपर्यंत पोहोचवत होते तर हे माझे घेण्याचा उद्देश आहे याच्यात बाकीची तपास करून एक एकूण तेरा लाख एकसष्ट चरस जप्त केलेली आहे जवळपास दोन किलो सहाशे एकोणसाठ ग्राम तर याच्यात आम्ही ह्या कारवाई कर करणं हे सांगू इच्छितो की ड्रग्ज बद्दल एकदम झिरो टॉलरन्स राहणार आहे सर्व युवकांना पण आव्हान आहे आपण हे जे मी पाच नेटवर्कची कंट्रेंट सांगितले ने। त्याच्यात सप्लाय आहे मॉनिटरी ट्रान्झॅक्शन आहे ट्रान्सपोर्ट आहे कम्युनिकेशन आहे आणि डिस्ट्रीब्युशन आपण कुठलेही याच्यात आम्हाला जर आढळले तर आपल्याला सोडलं जाणार नाहीये तर कृपया करून आपण कोणत्या लोकांसोबत संपर्क ठेवतोय त्याची आता याच्यात काय झालं की एक व्यक्ती याच्यात असाही आहे की त्याचा काम फक्त एवढा होता की त्याला माहित होता की या गाडीत आहे पण तो त्यांनी पुरवली बट जरी त्याच्यात तेवढाच रोल आहे तो कायदेशीर दृष्टिकोनातून आरोपी आहे आणि तसा केला जाणार आहे तर माझा ह्याच्यातनं सर्वांना आव्हान आहे की हे करा आपल्याला खूप मेहनत घ्यावी लागली आपले एल सीबीची टीम तिथे युपी ला जाऊन थांबले होते पी एस आय सरगर आणि पी एस आय पाटील तिथे सुरुवाती जवळपास त्यांना पाच ते सहा दिवस थांबावा लागला कारण हे जे विशाल जयस्वाल आहे तो नेपाळला पडून गेलेला होता तर सुरुवाती त्यांनी तिकडची लोकल पोलीसची मदत घेतली तर काही आपल्याला यश प्राप्त झालं नाही शेवटी माझे बॅचमेट तिकडे तिकडचे एसपी निघाले त्यांच्याशी संपर्क करून त्यांची जी स्पेशल ऑपरेशन ग्रुपची टीम आहे त्यांनी नेपाळ पोलीसशी कोऑर्डिनेट करून तो आरोपी त्यातून आणलेला आहे तर आ, हे माझी याबद्दल सूचना आहे याच्यात मुरुड पोलीस स्टेशनने खूप चांगलं काम केलेलं आहे म्हणजे हे एकदम अशी गोष्ट होती की जे सतर्क पोलिसिंगने आपल्याला काय भेटू शकतो त्यांना काही इनपुट नव्हता की या गाडीत काय आहे फक्त अलर्टपणे त्यांनी नाकाबंदीमध्ये कामगिरी केली आणि त्यावेळी त्यांना अडून आला की याच्यात कसं आहे पुढची तपास मुरुड पोलिस स्टेशन आणि एलसीबीने संयुक्तपणे चांगल्या रीती केलेली लि आहे